तर हाय नमस्कार, बघा कुठं आली मी आहे का? हे तर आमचं परिवार.
मला एकच पाहिजे डायरेक्ट.
नाही का?
नाहीतर माणसाला आजारी पडली पडले तर वडील आणि तू इथं. पण काही भाऊ सुद्धा माझ्या पुण्यावर आलाय वडिलाला बघायला. कुठून आलाय भाऊ सांग की?
पुणे.
बघा तर आता बघा आपल्या मालकाचा फोन आला, राधा भालेराव.
नाही, एका
तर रात
त्याला त्याला आधी द्या की त्याला त्याला
डिश एका डिशीत नसते आमटी ती भात.
आपल्या भटीवर कालवा नसतंय, पण आता इथं बाहेरात आल्यावर कालवा कालवाच असतंय का नाही, त्याच्यामुळं.
अरे भात नाही तुला.
आणि आज सगळं महालक्ष्मीचं ते असल्यामुळं लईच म्हणजे लईच कालवा आहे तरी.
ए महालक्ष्मीचं घेऊ नकोस मध्ये. आपला हा
पब्लिक या जेवायला.
बघा ही माझा मोठा भाऊ आहे, ती बहिणीचं पोरगा, ही माझा दादा तर माहीतच आहे तुम्हाला, ही बारका भाऊ.
हा?
आणि बघा ही आपली नानी.
अरे मग काय पाहिजे तुला दादा? अरे हे काय आमटी काय?
तर बघा नानीनं स्वयंपाक ती केलाय, तर मी तिकडं करायला लागले होते आईच्या इथं.
अरे हे आमटी केली नानीनं चांगले तर.
तर ती म्हणले तू काय तिथं करू नको स्वयंपाक, ती तर केलंय.
गुळ देऊ तिथं.
आई वडील तर दवाखान्यातच आहे ते.
अरे गुळाने पाहिजे का आमटी पाहिजे?
तर बघा इथं आपल्या असा जेवणाचा पण तिथं पिया पोळ्या आहे त्या, इथं ही आहे आमटी आहे, इथं भात गुळवणे, इथं भजे.
नानी गुळ.
तर मी म्हणलं बर जेवते.
पोरगं बागिंदा आहे काय ग त्याच्यात?
काय खायचं नेमकं, आमटी की गुळवणी?
तर भाऊ तू किती वाजता रात्री आलता रे?
पाच वाजता.
पाच वाजता बघा.
दवाखान्यात एक वाजता.
बकोला बकोला.
बकलच का?
आणि इरबळ बी तिथं दवाखान्यात साहेब जेवण नाही काय नाही केलं काय नव्हतं त्याने. तर आता जेवायला लागलो आहे का नाही तू?
हो.
तर आम्ही इरबळ जेवण ह्यातच आहे बघा,
दूध द्यायचं का बच्चा?
दूध द्यायचं.
चिल्लर पार्टी आहे सगळे.
हा दे इकडं.
मगाशी नाही देत म्हणलं तर काय झालं असतं रे दादा?
तर आमच्या चुलतीचं घर बघा असं आहे. माहेर ती माहेर वेगळंच असतं आहे का नाही? पण एखाद्याला येतो राग की माहेरचं माहेरचं दाखवत नाही म्हणा.
ए मला
तर बघा असं किचन बिचन आहे का.
एक छोटं दे का नाही
थांबा रे, देतो.
तर तिकडं म्हणतात काय चमकतंय, तर तिथं महालक्ष्मी आहे त्या.
लय येतं की हो टोपलं भरलं.
डायरेक्ट चोरून खायचं असतं दादा.
शोप मामानं कशी सोडली?
हा का?
अरे पापड द्या की इकडं नानाशाला ते.
काय प्लेट.
प्लेट दे ना ते.
तर मी आज काय हिरबळ हिडो काढला नाही काय नाही.
दे की नानाला बी द्या गुळाने. कशाला तेवढं द्यायला ते दे इकडं पापडाचं दे ह्यांच्याकडे.
मी तुम्हाला रात्रीच्या हिडोमध्ये म्हणलं होतं की जेव्हा आमचं वडील मी बघन तेव्हा मी हिडो काढन. मग आता नेमकं म्हणलं जेवाय बसले, आता वाटतंय त्यांना बरं, त्याच्यामुळं म्हणलं आता हिडो काढावा.
भरणे दे रे. मग बसे.
तर चला बघू सकाळच भेटू आता.